Welcome to my channel Tejal official. Hi guys, आम्ही कुठं चाललो आहे बघा. आम्ही चाललो घरी. पोरींना पण जायचं मला लय आवडतं ना, तर आम्ही चाललो होतो बाहेर जरासा. बाहेर कुठं चाललो आहे? आम्ही चाललो होतो जेवायला बाहेर, कारण घरात मी सगळं उरकून वगैरे घेतलं काम. दुपारचं दुपारपासून ब्लॉगिंग चालू केली होती, कारण सकाळपासून वेळच भेटला नव्हता मला ब्लॉगिंगसाठी. तर हे दुपार स संध्याकाळचं टायमिंगचं आहे. दुपारचं मी जेवून वगैरे आलो होतो आणि मग संध्याकाळचं झालं होतं दिवाबत्तीची टाईम. आणि दिवाळीत मग आपण आपण आपल्या घरी दिवा तर लावतच असतो सगळ्यांच्या घरी. ते दिवाबत्तीचा टाईम होता आणि ते पोरींना दूध वगैरे गरम करून देत होती. त्यात बॉर्नविटा टाकून, साखर वगैरे टाकून थोडंसं देऊन त्यांना प्यायला दिलं. मग ते सेजू चालू होतं, ब्लॉगिंग ट्राय करत होती ती ना, त्यामुळं तिचं चालूच असतं, काय ना काय बोलत असते ती. आणि मग ह्यांना दूध वगैरे दिलं. दूध ह्यांना दोघींना दूध दिलं, मी कॉफी घेतली आणि आम्ही बसलो होतो जरा टाईमपास म्हणून एकत्र. कधी कधी मी यांच्यासोबत असं बसतो ना, कारण ते सकाळी आता शाळा नाही म्हणून एकत्र बसतो, म्हणून आम्ही बसलो. बारकी पण आली, बारकीचं पण दूध गार करून दिलं तिला. मग छोटे बिस्किटं होते, आम्ही ते खात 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 बोलत होतो एकमेकांसंग. बारकीला एकदा दूध भेटलं बॉर्नविटा संग तर तिला बाकी काही खायला नको असतं. मग तिनं पटपट तिचं दूध पिलं आणि ती गेली. सेजल पण दूध संपवत होती आणि आमच्या दोघींच्या गप्पा चालू होत्या बोलणं. तर तेजलमध्ये मध्ये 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 येत होती, काय बोलत होती ते कळतच नव्हतं. काय तरी मागत होती पण मला नाही कळत ती काय बोलली, म्हणून मी तिला हा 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 केलं आणि दिलं सोडून. आणि मग इथं मी लागले संध्याकाळच्या स्वयंपाकाला. संध्याकाळच्या स्वयंपाकाला विचारायला गेलते मी, क कोण किती चपात्या खाणार, कारण वाया जातात चपात्या, त्यामुळे मी विचारूनच करत असते. आणि मग मी ती म्हणले की मी चपाती नाही खाणार, मी हे फक्त हे करणार आहे, भात खाणार. तर तिला म्हणलं मी आज दाल तडका करणार आहे पप्पा. तर ती म्हणली हा खाईन मी, कारण तिला दाल तडक्यामध्ये चपाती कुस्करून खायला लय आवडते. कुस्करून म्हणजे माहीत असेल तुम्हाला, ते तोडून वरणात आपण टाकून खातो ना असं मिक्स करून, तर तिला तसं लय आवडतं. मग इथे मी डाळ वगैरे शिजवून ठेवली होती, पीठ वगैरे झालं होतं, चपात्या राहिल्या, चपात्या मी शेवटी करणार होते. तर इथं मग त्याला मी तिच्या पप्पाला म्हणलं की मीठ वगैरे चेक कर वरणामध्ये कसं आहे म्हणून. मग त्यांनी मीठ वगैरे चेक केलं आणि मग मी सगळं मटेरियल कापून वगैरे ठेवलं होतं, कढई वगैरे दिली त्यांना, कोथिंबीर फक्त कापायची राहिली होती. आणि मग त्यांनी ते ते झालं चालू, मास्टर किंग झालं चालू, कुकिंग मास्टर त्यांचं झालं चा त्यांच्यावर तडका दाल तडकाचं काम त्यांचं वे चालू झालं. इथं मी भात ठेवला, चपाती करायची होती, पण चपाती नंतर करणार म्हणलं. तर माझी त्यांची दाल तडक्याची तयारी झाली, माझी तयारी करून ठेवली होती मी, फक्त टाकायचं होतं दाल तडका.
मग ते दाल तडका मी टमाटर बिमाटर शिजव हे करत होते, शिजवत होते. आमच्या गप्पा चालू होत गप्पा चालू होऊन होऊनच आमची कामं संपत आहेत. आमचं चालू होतं तेजूचं काय, तेजू तेजू काय बोलत होती, काय मागत होती, का दिलं नाही. मी म्हणलं मला काय कळलंच नाही ते मागत काय होती. ते म्हणले काय मागत होती, म्हणजे मला काय काय मला माहीतच नव्हतं ते काय मागत होती. तिला पाहिजे होतं चक्री, ते फटाकड्यामध्ये असतात. तर ती त्याला वेगळंच काहीतरी बोलत होती. मग तिने मला दाखवलं काय पाहिजे तिला, असं फिरतं खाली, असं फिरतं खाली ते. तर मला ते पाहिजे. आणि तिच्या संग थांबायला कोणी नव्हतं. तिला म्हणलं थांब आई येऊ दे, आई तुझ्याकडे लक्ष देईन तेव्हा मी तुला देते. मग ते म्हणते नाही मला आत्ताच पाहिजे. तिला मला थांब जरा जेवण होऊ दे, मग मी तुझ्याकडे थांबून मी तुला लावून देईन, मग तू बघ. तर ते म्हणले नाही मला आत्ताच पाहिजे. तर तिचे आणि माझे अशीच किरकिर होतच राहते, कारण ती लय त्रास देते मला. तर मला लय वैताग येतो तिला सांभाळायचं म्हणल्यावर. आणि मग हळद मीठ काय लागत असेल मी आपलं देत असते ऑर्डरनुसार. समोर माणूस ऑर्डर करत असतो, हे दे ते दे, आपण आपलं द्यायचं. आणि मग विचारत होते अजून काय पाहिजे असेल तर स सांग, तसं मी बाकी कामं करून घेतो तोवर. म्हणलं नाही ठीक आहे, आता काय नको झालं. दाल तडका आलं इथं, भा राईसला हे केलं, हे जिरा राईस केला. सेजूला जिरा राईस लय आवडतो, जिरा राईस आणि दाल तडका लय आवडतं. तिथं माझं जिरा राईस चालू होता, मी जिरा टाकत होते, तिकडं राईस दाल तडका चालू होता. आमचं बोलून बोलून कामं होत होती. आणि मग दाल पण टाकलं, सगळं टाकलं. मी सगळं बघत असते, मला करायला काही नाही, मला कंटाळा येत नाही. पण जर नवरा स्वतःहूनच म्हणत असतो की मी करतो तुला मदत, तर मग कशाला आपण मागे हटायचं आहे की नाही. मग आमची दो आमचं जास्त टाईम किचनमध्ये पण स्पेंड होतं संध्याकाळचं फक्त. सं सकाळचं तर काय काम बिम असतं म्हणून नसतं. संध्याकाळचं आम्ही किचनमध्ये लय गप्पा वगैरे मारतो, बोलतो, दिवसभर काय केलं ते बाहेर तेजू काय बोलते, सेजू काय बोलत होती, हे सगळं मी सांगत असते. त्यांचं त्याचं पण कामाचं काय असेल तर तिकडून मला ते सांगत असतात. आमचं असंच बोलणं बिलणं तर किचनमध्येच आम्हाला जास्त टाईम भेटतो बोलायला वगैरे. मग चेक करत होता मीठ बीठ बरोबर आहे का नाही. त्याचं झालं. मग इकडे माझं पण वरणाचं काम झालं, डाळ डाळ तडकाचं काम झालंच होतं. तर मी म्हणलं गॅस बंद करून साईडला ठेवून देते मी, कारण मला चपात्या शेवटी करायचं होतं ना, कारण चपात्या गरम गरम चांगल्या लागल्या असत्या. तर मी ठेवला तवा ते डाळ काढून आणि <clears throat> झाले माझ्या कामाला चालू चपात्याच्या. भात पण जिरा राईस पण झालं होतं, दाल पण झालं होतं, राहिलं होतं फक्त चपात्या. तर मी पण आपलं घेतलं पटापटा पटापटा लाटून. इथे त्याचं चालू टेस्टिंग चालू होती, टेस्टिंग मीठ कमी आहे चला टाका.
मास्टर शेफ आहे ना म्हणून. मग आता झालं, मग ते म्हणले मी थांबू का जाऊ? ती मग मला नको मध्ये मध्ये काय करू, तू साईडला हो. तर मी गाजर कापतो तोवर. म्हणलं ठीक आहे, गाजर बिजर काप. मग इथं गाजर बिजर कापणं चालू होतं. इथं माझं पोळपाट लाटणं शोधणं बिधणं चालू होतं. मग माझं काम एक चपात्याचं काय जास्त नसतं. मी चार पाच तीन मोठी माणसं दोन बारकी माणसं, तर काय माझ्या चपात्या जास्त नाही करायच्या होत्या. चार पाच चपात्या करते. कधी कधी माणसाच्या जेवणावर असते, जर जास्त खायचं असेल तर सहा सात वाजताच्या पुढे तर आम्ही दहापर्यंत घरी जातच नाही. मग मी पण आपल्या चपात्या करून घेतल्या. तो म्हणे मी जा जातो बसायला बाहेर. म्हणजे ठीक आहे जा. तसे मला माझ्या कामाच्या मध्ये मध्ये केलेलं आवडत नाही. पोरींचं चालू होतं, झालं का जेवण, झालं का जेवण, झालं का. दाल तडका सेजूला लई आवडतो. दाल तडका दोघींना पण खूप आवडतो, मला पण खूप आवडतो. व्हेजमध्ये दाल तडका आणि पनीरची भाजी आमची फेवरेटच आहे. तर माझ्या चपात्या चालूच होत्या आणि मध्ये मध्ये त्यांचा आवाज एवढा असतो ना, पण मला व्हॉइस ओव्हर करायला लागतो खरं. नाहीतर मला ना असं ब्लॉग काढायला आवडणार, पण पंख्याचा आवाज, टी व्हीचा आवाज आणि त्यांचा ओरडण्याचा आवाज, खेळण्याचा आवाज, मस्ती करण्याचा आवाज एवढा असतो ना, तर मला व्हॉइस ओव्हर केल्याशिवाय पर्यायच नाही आहे. तर शिवचा पप्पा आला, पापड भाजलं होतं ते खायला. तेजूला पापड खायचं होतं, पण ते पापड घेऊन गेले. आणि मग मला म्हणलं किती वेळ लागणार? म्हणजे थोडा वेळ लागेल अजून, अजून तीन चार चपात्या राहिल्यात. कारण पापड भाजायला मी तवा काढला होता. मग परत तवा गरम नव्हता झाला. मग आमचं झालं होतं जेवण बनून. तर मग मी ते जेवण बाहेर घेऊन गेले, काही जेवण बाहेर घेऊन गेले. इथून तर भांडी लावली. मग काय भांडीचं काम मोकळं होऊन जाते. मग भांडीचं काम केलं की <clears throat> जेवण झालंच होतं आमचं. आणि मग कारण आम्हाला दुसऱ्या दिवशी जायचं होतं बाहेर सकाळी लवकर, त्यामुळं रात्रीच मला पटकन सगळं आवरून ठेवावं लागलं. नुसते भांडी घासून बिसून मग मी ठेवतच असते, पण भांडी लावणं बिवणं हे सकाळी मग माझं काम वाढलं असतं, नाश्त्याचं वगैरे पण भांडी झाली असती ना म्हणून. त्यामुळे मग पटपट भांडी वगैरे लावून घेतले. तर तेजूचं सेजू म्हणजे झालं का, झालं का, म्हणजे काय होतं तुला? ते म्हणजे मला झोपायचं आहे, तर तू ये लवकर. तिला म्हणलं की मी थोड्या वेळाने येते, तू जा आता. मग थोडी भांडी वगैरे सगळी रिकामी केली, जी जेवण झाली होती त्यातली जी भांडी होती, राहिलेलं वरण बिरण जी थोडंसं डाळ बीळ होती ती साईडला काढून वगैरे घेऊन बाकी मोठी भांडी घासायला काढत होती. तर तुम्ही बघायला गेले होते की पोरी काय करतात, झोपतात का नाही, त्यामुळं. आणि मग इथं मी सगळं भांडी लावायचं माझं पहिलं काम, म्हणजे भांडी घासायला आवडती पण भांडी लावायला लई कंटाळा येतो मला. त्यामुळे पटपट आपली भांडी लावून आत्ताच भांडी घास, म्हणजे तसे तर मी कधी भांडी घासते संध्याकाळचीच, पण हे भांडी लाव लावून आज उशीर झाला होता. नाही तर मी दूध तापवत असते तेव्हाच भांडी लावत असते, पण आज सगळं आमचं शेड्यूलच बिघडला होता ना, म्हणून सकाळपासून पण लय गडबड चालू होती. साफसफाई वगैरे झाल्या होत्या.
आणि साफसफाईचा व्हिडिओ मला घेता नाही आलं, कारण माझं जरासं मग फर्स्ट टाईम जरा मी नवीनच आहे ना, तर मला एवढं लवकर सुधरतच नव्हतं की काय करावं आणि काय नाही करावं, व्हिडिओ कसा काढावं. माझ्याकडे कुठलं स्टँड वगैरे नाही आहे ना, तर मला असं मोबाईल एक असं कशा छोटंसं मोबाईल स्टँड असतं ना आपलं, त्याचं किंवा त्या त्रिकोण मोबाईल स्टँड आहे त्याच्यावर मी ठेवून आडवं ठेवून त्याला एक रेकॉर्ड करत असते किंवा बॉटल बिटल डब्बा बिब्बा यूज करत असते ठेवा यूज मोबाईलसाठी. माझ्याकडे मोबाईल स्टँड वगैरे काहीच नाही आहे. तर इथं मी भांडी वगैरे लावून भांडीचं ठेवून दिलं. त्यानंतर सगळे डबडे वगैरे रिकामे केले, किचन वाटा साफ केला, कारण सकाळी लवकर जायचं होतं. त्यामुळे माझं काम मग मा मला सकाळी टाईम लागला असतं पोरींचं आवरणं, आंघोळ बिंघोळ हे सगळं, त्यासाठी मला डिफिकल्ट गेलं असतं ना. म्हणून म्हणलं आपलं पटपट उरकून आता जेवढं होईल तेवढं उरकते, बाकी सकाळी उरकते. मग किचन वाटा वगैरे म्हणजे हे तर नेहमीचंच काम आहे माझं संध्याकाळचं, फक्त मी कधी कधी दाखवत नाही, कारण मला कधी कधी लक्षातच राहत नाही काही गोष्टी दाखवायच्या. त्यामुळे मग सगळं भांड किचन गॅस वगैरे पुसून साफ करून घासून बिसून मस्त त्याला पण साईडला करून टाकलं होतं मी. मी फक्त स्वयंपाकाच्या वेळेस गॅस असं कर या साईडला करते आणि बाकी टाईम भांडी घासायला मला जाळी ठेवायला लागते ना, म्हणून मला गॅस फिरवावा लागतो परत. आणि मग गॅस साफ सा साफसूफ करून तेजूसारखी आवाज देत होती मला, मम्मी ये मला झोपव पहिले. पण ती अजून बारीकच आहे ना, तर तिला जरासं ना असं मांडीवर घेऊन थापून थापून, आणि त्यात भूताचा कार्यक्रम लावला होता ह्याच्यावर नेटवर लावला होता टी व्हीत, तर ते भूताचा कार्यक्रम लावल्यामुळे ते अजून मला सारखीच बोलवत होती की ये ये ये. म्हणून मी म्हणलं थांब आधी माझं काम उरकलं ना, तर मी जर बेडवर जाऊन बसले तर मलाही झोप लागेल. म्हणून ती माझी वाट बघता बघता स्वतःच झोपून गेली. सेजू पण माझी वाट बघता बघता झोपून गेली टी व्ही बघता बघता. आणि टी व्ही एकटीच चालू होती आणि त्यात भूताचे आवाज शॉर्ट्स, मला इथे भीती पण मग मग बघायला जावं असं वाटलं, पण मला नाही, आधी कसं तरी काम संपवतो पटपट आणि मग जाऊन काय निवांत झोपायचंच आहे. त्यामुळे आपलं जेवढं होईल तेवढं भांडी बिंडी सगळी रिकामी करून घेतली घासायला मोठी भांडी, आणि छोटी भांडी पण ते छोट्या भांड्यात काढून फ्रीजमध्ये ते लावून दिलं, कारण मग आम्ही उद्या अख्खा दिवस नसणार, तर मग ते बाहेर चुकून राहिलं जरी तर खराब होईल म्हणून. तवा वगैरे सगळं घासायला का काढलं होतं. झाली माझी सुरुवात भांडी घासायची. भांडी वगैरे घासून गाणं लावलं हलका हलका, जाऊन परत टी व्ही मी बंद करून टाकली मी, कारण लईच भुताचे मोठ्या मोठ्याने आवाज येत होते. मग टी व्ही बंद करून मग इथं मी शिवच्या पप्पाच्या मोबाईलमध्ये गाणं लावलं हलका कमी आवाजात, कारण सगळे झोपले होते माझं होईस्तोवर. तिघं पण, आई पण झोपली, शिवचा पप्पा पण झोपला, दोन पोरी पण झोपून गेले होते. तर मी आपले माझ्यापुरतेच फक्त थोडंसं आवाज लावून आपलं लक्ष नाही गेलं पाहिजे, कारण माझ्या मनात भीती बसली होती भूताचं बघितलं आणि त्यात भूतासारखे आवाज, म्हणून मी आपल्या हलक्या आवाजात गाणे आई लावून ऐकून ऐकून पटापट पटपट भांडी बिंडी घासून किचन वट्टा ह्याच्यानं साफ बीप केला जरा नीट.
आणि मग आपलं झोपायला जायचं होतं मला, पण मला जेवलं जेवलं असं लगेच झोप येत नाही. त्यामुळे म्हणलं की आपण थोडा दोन तीन दोन तीन मिनटं अशी फिरते जरासा किंवा एका साईडला बसते मोबाईल बघत आणि मग जाऊन झोपते. तर पण काय माहीत मला झोपच लागली मोबाईल बघता बघता. तसं तर मी लवकर झोपत नाही, पण मला तर का लागली झोप. मग मोबाईल पण तसंच चालू राहिला होता. त्यामुळे सकाळी पण मला व्हिडिओ काढायची होती हे लक्षातच राहिलं नव्हतं. तरी मला टायमिंगच दाखवता आला नाही की मी किती वाजता उठले कालच्या व्हिडिओचा, कारण मला काल बाहेर जायचं होतं ना म्हणून. आणि मग पोरी पण सारख्या म्हणत होत्या सुट्ट्या पडल्या आहे, चला बाहेर चला बाहेर. लक्ष्मीपूजनच्या आधी आम्ही बाहेर जाऊन यायचंच असतो कुठं ना कुठं एक दोन दिवसासाठी किंवा एक दिवसासाठी. आणि मग पोरींची दिवाळीची शॉपिंग पण राहिली होती, खूप काही राहिलं होतं. त्यामुळे आपलं पटपट भांडी घासून मी किचन ओटा वगैरे साफ वगैरे करायला करून, कोणी जागा राहत नाही ना म्हणून मला ना अशी एकटी भीती वाटते, खरं सांगते. आणि आमचं घर काही एवढं पण छोटं नाही आहे की माणूस जवळच असं दिसेल, थोडं मोठं आहे ना. त्यामुळं मग मी एका कोपऱ्यात, माणसं झोपली एका कोपऱ्यात, त्याने मलाच भीती वाटत होती. म्हणून मी आपलं तरी पण पटपट पटपट कामं केली. तसं तर लवकर झोपत नाही आहे, पण सगळ्यांना लवकर जायचं होतं, लवकर उठायचं होतं, पाच वाजताच उठायचं होतं, म्हणून मी सगळ्यांना झोपायला लावलं दोघींना पण. आणि हिचा पप्पा पण टी व्ही बघता बघता एकदा जेवला तर मग हिचा पप्पा झोपून जातो. त्यामुळे मग भांडी उरकली, सगळं साफसूफ म्हणजे वायपरने सगळं किचन वाट्याचं पाणी पुसून हे काढून टाकलं, कोरडं करून टाकलं किचन वाटा. आणि बेसन पण घासून घेतलं जरासं स्वच्छ. हा पुसला आणि मग वल्ल्या फडक्याने परत तिथली जागा थोडीशी जी वल्ली राहिली होती ना ती मी पुसून काढली. आणि मला मला ना कळत नाही मी कमेंट बॉक्स कशी ओपन करू. झालं माझं काम पूर्णपणे फिनिश झालं होतं. आता कुठंतरी बरं वाटत होतं सकाळसाठी. असंच मग आपल्या कॅमेऱ्यात मी दिसत होते ना खिडकीच्या ह्याच्यात काचेत, तर म्हणलं चला एक दोन फोटो पण काढून घ्यावा असं व्हिडिओमध्येच. आणि मग मला ना माझं हे कसं ओपन करावं समजत नाही आहे कमेंट बॉक्स, कारण मी पण आता आता व्हिडिओ काढायला लागले ना, त्यामुळं मला कमेंट बघायचे असतात पण कमेंटच ओपन होत नाही. गुड नाईट सगळ्यांना, उद्या भेटू आपण.